विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान मुख्य संयोजक संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्षे झाले. भारत जागतिक महासत्ता बनण्याचा प्रयत्न करीत आहे. एकीकडे राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला राहायला घर आणि स्वतःची जमीनही नाही, त्यामुळे जगायचे असे हा प्रश्न निर्माण होतो. समाजाच्या लोकांकडे जातीचे दाखले नाहीत. आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाले किनारे फुटपाथ पालावर तर कधी रस्त्यात झाला. आमच्याकडे जन्म प्रमाणपत्रच नाही तर जन्मदाखला कुठून येणार आणि जन्मदाखलाच नाही तर जातीचा दाखला मिळत नाही. समाजाच्या जाचक अटी रद्द करून सरकारने त्वरित शासकीय कर्मचाऱ्यांमार्फत विना अट जातीचे द्यावेत. जिल्हा प्रशासनाने झिरो पेंडन्सी दाखले करावे व जिल्ह्यात झिरो पेंडन्सी दाखल्यांचा अहवाल प्रसिद्ध करण्यात यावा. शालेय शैक्षणिक वर्ष चालू आहे, तात्काळ दाखले द्यावेत. जोपर्यंत जातीचे दाखले हातात मिळत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नसल्याचा इशारा संयोजक कदम यांनी दिला.
माझं नाव संजय मारुती कदम. आम्ही 7 जून 2017ला पुणे जिल्हा पिंपरी येथून मोटरसायकलवर विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान स्टार्ट केलं. ते अभियान आता भारत देशातले 22 राज्य संपून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालून 2.5 करोडपेक्षा जास्त भटक्यामुक्त समाजाला जोडत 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 आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये पोहोचलो. सांगली जिल्ह्यामध्ये पोहोचायला आम्हाला 7.5 वर्ष लागले. सांगली जिल्ह्यामध्ये 2 लाख असे लोक आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाही आहेत. का? कारण की आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमच्या जन्माचेच पुरावे नाही तर जन्मदाखला कुठून येणार? आणि जन्मदाखलाच नाही तर जातीचे दाखले, आरक्षण योजना, नोकऱ्या कसं भेटणार? म्हणून भारत देशातील आणि महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज लँडलेस आहे, होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. जगायचं तर कसा जगायचा हा खूप मोठा प्रश्न राज्य सरकार आणि केंद्र सरकार समोर आहे. त्यामुळं आमच्या समाजाला जातीचे दाखले जिथं आम्ही राहतो तिथंच आम्हाला जातीचे दाखले भेटले पाहिजे. त्यासाठी आज आम्ही आमरण उपोषण विजयनगर कलेक्टर कार्यालय सांगली जिल्हा येथे आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या आमरण उपोषणाची मागणी अशी आहे की जिल्ह्यातील 2 लाख विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले भेटले पाहिजे. झिरो पेंडन्सी अहवाल सादर करावा कलेक्टरांनी आणि मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील 80 लाख भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले द्यावा, अन्यथा आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. जर आमची येणाऱ्या 3 दिवसामध्ये जातीच्या दाखल्यांची मागणी पूर्ण नाही झाली तर महाराष्ट्रातील 36 जिल्हे, 356 तालुके, 6000 गावातील भटका विमुक्त समाज म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमाती समाज हा सगळा एकत्र येईल आणि महाराष्ट्र एकत्र झाला तर भारत देशातले 30 करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाज, त्याला NT DNT VJNT SNT समाज म्हणतात, ते रस्त्यावर येतील. म्हणून या भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटले पाहिजे. त्यासाठी पूर्ण भटक्यामुक्त समाज मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे. याच्यामध्ये मर्याई समाज, मदारी समाज, गोंधळी, जोशी, वासुदेव, चित्रकथी, बागडी, बेलदार समाज, बहुरूपी समाज, वंजारी समाज, बंजारा समाज, गोसावी समाज, त्याच्यासोबत नाथजोगी, नाथपंथी, भराडी आहेत, अशा अनेक जाती आहेत. त्यामुळे आम्हाला आमच्या जातीचे दाखले लवकरात लवकर भेटावं. मायबाप सरकार विनंती यांना आमची हीच विनंती आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सरकार आमच्या जातीचे दाखले देईल. भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे.